नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध द्यायचं प्रमाण, बाकी दिवस याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये म्हैशीसोबतच खिल्लार कोण, खिल्लार गाई, खिल्लार बैल, शेळी, मेंढी, बोकड, एच एफ गाय, एच एफ पाड्या हे सर्व प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्रायबर समोर घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या बाजार जे काही अपडेट आहेत ते सर्व काही तुम्हाला पाहायला मिळतील. तसं मित्रांनो, हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. चला तर पाहूयात सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती. या बाजारामध्ये मुरा, पंढरपुरी, जाफराबादी अशा वेगवेगळ्या जातीच्या वेगवेगळ्या भागातून आलेल्या म्हशींची आपण माहिती देत असतो. जोडीचं
हा
जोडी जोडी दोन लाख पंचवीस हजार रुपये. वेत किती आहे म्हशींचं? दुसऱ्या वेताचे आहेत. दुधाला कसे आहेत?
हा
दुधाला
दादा चालते दोन टायमाला.
दोन टाईम म्हणून दहा लिटर दूध निघतंय. प्युअर मुरा म्हशी मित्रांनो, सांगली मिरज या भागातून आलेल्या म्हशी आहेत या. या म्हशीच काय सांगताय?
हिचं
हा, ही समोर समोर आहे ती दोन नंबर.
हिचं एक चाळीस.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला तेरा लिटर आहे.
वेत किती आहे?
एक तिसरा आहे.
एक नंबर आहे ती
तिचं बी एक चाळीस.
एक चाळीस.
हा वेद दुसरा आहे.
वेत दुधाला कसे आहे?
दुधाला तेरा चौदा तेरा चौदा चालते दोन दोन टायमाला दोन टायमाला.
तर चौथा एका टायमाला, दोन टायमाला, दोन टायमाला. बरं, या म्हशीचं काय सांगितलं?
हिचं एक वीस दिल्या.
विकलेले आहे. दुधाला कसे आहे काय?
ही सा आठ नऊ आठ नऊ चालत्या दोन टायमाला.
दोन टायम. बरं, समोर मोठी म्हैस दिसते ती
ती ऐकल्या
किती विकली?
एक बत्तीसला.
एक लाख बत्तीस हजार. तिचं वेत किती हो?
ती दुसरा आहे.
दुधाला?
दुधाला अकरा बारा अकरा बारा चालते.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव राजेंद्र दळवी, कवठे महांकाळ. मोबाईल नंबर नव्याण्णव सात हजार एक सत्तावन्न सत्तावीस.
काय म्हणतो या म्हशीची किंमत?
कुठल्या?
समोर एक नंबर आहे.
एक दहाला. एक दहा, हां, एक दहा सांगतो.
एक लाख दहा हजार. वेद किती आहे? दुधाला कसे आहे?
पहिला रो.
पहिला रोज आहे.
हां.
दुधाला किती चालेल काय?
दुधाला नाही तरी आठ नऊ लिटर चालले पहिला रो.
दोन टाइम आठ नऊ चालेल.
आठ नऊ.
बरं, या म्हशीच काय सांगतोय?
हिचं एक पाच सांगतो.
एक लाख पाच हजार.
हां, एक लाख पाच.
वेद?
पहिला रो.
पहिला रोज आहे.
हां, दुधाला ती पण आठ नऊ लिटर चालू.
दुधाला कशी आहे काय? आठ नऊपर्यंत चालेल.
हां, चालेल.
दिवस किती बाकी आहेत त्याला?
अजून आठ दहा दिवस बाकी आहे त्याला.
बरं, या म्हशीच काय सांगतोय?
हं. ही याला पण एक पाच सांगतो.
एक लाख पाच हजार.
हां,
म्हणजे सर्व एक लाखाच्या आसपास सगळ्या रेंज आहेत.
वरच आहे.
बरं,
ही आपले सांगायला वरचं सांगतो, बघून दे, बघून देखून दहा काहीतरी का.
ऐंशी नव्वदपर्यंत सुटत आहे का शेवट?
हां, नव्वदपर्यंत.
बरं, दुधाला काय चालते सगळे? आठ नऊ आठ नऊ दोन टाईम मिळून.
आत मोठी आहे, बा दहाचे वरचे रेंजचं आहे एक एक म्हशी, दोन चार म्हशी दहाच्या वरचे रेंजचं आहे.
बरं बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव ऐंशी, माझं नाव सैफन सौदागर. त्र्याण्णव ऐंशी अकरा शहाण्णव शहात्तर नंबर आनमेल.
गाव? काय सांगितले एक नंबर म्हशीची किंमत?
ते पंच्याऐंशी.
वेद किती आहे? दुधाला कसे आहे?
दुसरा दुधा दुधाला चार चार नाही.
दुधाला चार चार निघते. दोन नंबरची
ते पण पहिला आहे.
पहिल्यावर आहे, तिची किंमत काय सांगितली?
त्याचं ऐंशी.
ऐंशी. तीन नंबर आहे ती पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
दुधाला
चांगले निघणार.
वेद किती आहे तिची?
पहिला आहे.
पहिल्यावर आहे. ही
हे पण पहिला रोज आहे.
तिची काय सांगतो किंमत?
त्याचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. म्हणजे समोर आहे ती
त्याचं नव्वद.
पहिला रोज आहे.
पहिला रोज.
पलीकडच्या दोन आहेत त्या
ते पण नव्वद प पहिला रोज आहेत.
पहिला रोज आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर काय करता घेऊन?
नाव सांगा नुसतं.
बडेसाब शेख.
गाव?
मिरज.
बरं, प्रत्येक रविवारी तुम्ही बाजारात असता.
हो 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 बघा बघा रेडी.
तर बाजार भाव कसा चालू आहे?
दो दुसशे दुसशे दाताला दोन दात बच्चा आहे. वायदी का तुम्ही दिल ती तुम्ही दिल ती.
कितीला घेतली?
नव्वदला घेतली.
नव्वदला घेतली. वेळ किती सांगितले काय?
पहिला रू.
पहिला सांगितलं. दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. तर दुधाला काय चालेल काय?
एक आठ नऊ लिटर, नऊ दहा लिटर.
दोन टाइम आठ नऊ चालेल.
हां.
हा दोन दात बच्चा आहे.
काय सांगितलं या म्हशीचं?
ह्या म्हशीचं पंच्याऐंशी हजार सांगितलं.
वेत?
वेत तिसरा आहे.
दुधाला?
दुधाला चार पाच चार पाच चालते.
चार पाच लिटर एखादं चालते.
हा, एक टायमाला चालते.
दोन नंबरचं?
हे दोन नंबरचे हरियाणा आहे.
मुरा.
मुरा.
किती सांगितली किंमत?
किंमत तिला एक ऐंशी सांगितली.
दुधाला कशी आहे?
दुधाला अकरा लिटर पिळते ती.
वेत किती वेळ?
दुसरं येत आहे.
दुसरं वेत आहे. तीन नंबरची?
तीन नंबरची ते हरियाणा आहे ती बी.
किंमत काय सांगितली?
तिची किंमत दोन लाख दहा हजार.
वेत किती आहे?
वेत तिसरा आहे आणि दुधाला सोळा लिटर चालते.
दोन टाइम सोळा चालते.
हा, सोळा चालते.
पलीकडची?
पलीकडचे ते मुरा पुर प्युअर म्हैस जाफराबादी, ते दुधाला चौदा लिटर चालते ते दोन टायमाला.
बर
त्याला एक लाख नव्वद हजार सांगितले.
कुठं आपल्या इथं का?
नाही, ते पलीकडचे आहे ते.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव रजाक जातकार, मिरज. मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट सत्तावीस त्र्याण्णव चौऱ्याऐंशी.